कृष्ण हरी जे हरी. आत्ता कुठं आलोय पण तुकाराम महाराजांच्या पालखीत. आणि आजचा मुक्काम कुठं आहे? निमगावला. तर बघूया आपण थोडंसं मुलाखत घेऊ. तर काय म्हणतात माऊली यांचे दमल्यात वाटतं, सकाळपासून प्रवास आहे. जे हरी माऊली.
जय हरी.
रात्रीचा मुक्काम कुठं होता तुमचा?
रात्रीचा मुक्काम कोण्या गावात नाव होतं? पांपलेट आहे माझ्याजवळ.
बरं, असू द्या. तुमचं गाव माऊली?
आमचं वायगाव.
वायगाव का?
हां, परतूर तालुका.
किती झाल्या वाऱ्या तुमच्या? वाऱ्या किती झाल्या?
वारी माझी 17वी 18वी.
17व्या 18वी.
हो.
तर मग तुकाराम महाराजांच्याच पालखीत असता का माऊलीच्या पण?
माऊली तिकडे गेल्या 10-15.
तिकडं 10-15 केलं.
हा, आणि इकडं तिसरी समजा.
त्या वारीत आणि ह्या वारीत काय बदल वाटतो?
तिकडं पब्लिक जास्त असल्यामुळं करमतं.
जास्त राहतं का?
हां, करमतं तिकडं.
तुकाराम महाराजांच्या कमी.
कमी. हां.
सुविधा कोणत्याच जास्त आहेत बरं?
हां,
सुविधा कोणत्याच जास्त आहेत त्या वारीत का ह्या?
त्याच्यात.
ह्याच्यात.
हां, हे आमच्या गावाकडे सोबती.
हे जोडीदार कोण आहे? गावाकडे का?
हा.
काय म्हणता, किती झाल्या वाऱ्या?
दोन.
2 झाल्या.
हा.
माऊली काय पाय दुखतात काय?
आता काय, आता दुकानात चालायचं. 30-35 वर्ष झाली वारी करते का.
किती वर्ष?
30 वर्षे.
30 वर्ष झालं वारी करतात. 30 वर्ष झालं माऊली तुकाराम महाराजांचीच वारी करतात.
वा, तिकडं नाही गेलं.
30 वर्ष झालं.
हा.
मस्त भारी वाटलं. कस काय मग वाटतं या वारीत?
बाबा, चांगली आहे माझ्या वारी.
तुम्ही बाहेर नाही का दिंडीमध्ये?
दिंडीत नाही.
किती नंबरची दिंडी?
झेंडा आहे.
झेंडा आहे होय तुमच्यापाशी?
हा.
वय किती आहे तुमचं वय?
81.
81.
अरे बापरे,
असू द्या, असू द्या, असू द्या.
तरी चालताय म्हणलं, काय बात आहे, लय भारी.
पण ते एकाने घेतला झेंडा, मग आलो समोर.
81 वय. आधार कार्ड कुठे? हा, बर बर बर.
त्याचा झेंडा असतो बाय का हा योग्य देवाला.
अजून तुम्ही 5 वर्ष वारी करणार, लिहून देणार 100%. माऊली तुमचं कुठलं गाव?
दौंड.
दौंडचे. अरे वा, तुमच्या किती झाल्या वाऱ्या?
20.
20. अरे वा वा. तुम्ही तुकाराम महाराजांच्याच वाऱ्या केल्या का माऊलीच्या पण?
तुकाराम.
एकच तुकाराम महाराजांच्याच 20 वाऱ्या झाल्या.
एक.
एकच वारी.
दोन चुकल्या कोरोनाच्या.
दोन कोरोनाच्या दोन चूक.
त्या दोन होत्या, काय होती.
हा, दिंडीमध्ये ना?
दिंडीमध्ये.
अच्छा, किती झाल्या वाऱ्या तुमच्या?
आम्ही 5 जण आहेत.
5 जण आहेत.
हा.
किती झाल्या वाऱ्या?
वारी आपली पहिली अशा लय केल्या प्रायव्हेटमध्ये, ही पहिलीच. हा.
पहिलीच दिंडीमध्ये. तुमच्या माऊली तुम्हाला कुणी आणलं दिंडीत?
या मालकाने आणलं ना.
हे मालक आहेत का?
हा.
मग जोडीने वारी चालू आहे म्हणायचं.
हा.
बघा, जोडीने वारी करायची का तुमचे मालक?
आमचे मालक नाहीत, पण भावासंग आले.
हा, भाव पण जोडीला फरकच आहे ना वारीमध्ये.
हा हो ना, पण आता काय करणार.
असू द्या, भावाला असलं तरी काय अडचण आहे.
ना हो, काय सांगणार.
कशा झाल्या वाऱ्या तुमच्या?
आमची वारी पहिलीचे पायी.
पहिली कुणी आणलं पहिल्या वारीला?
हे भावाने आणलेला.
त्यांना काम नव्हतं तुम्हाला झोपायला, पहिल्या वारीला आणलं.
काय करा.
माऊली, तुमच्या किती झाल्या?
आमच्या लय दिवसाच्या करतो वारी आम्ही.
गाव कुठलं तुमचं?
अंबड तालुका, जालना जिल्हा.
अंबड का?
हा.
हा माऊली, तुमच्या गाव कुठं?
तीर्थपुरी. तीर्थपुरी.
तीर्थपुरी. कुठं आलं ती?
अंबड.
हा, अंबड जालन्याकडं का?
अंबड जालना.
तुम्ही एकटेच आले का वारी? एकटेच? हो. गट आहे.
भानुबाची कोळी.
तुकाराम महाराजाच्याच वाऱ्या करता का माऊलीच्या पण केल्या?
नाही, आत्ताच सुरुवात तुकाराम महाराजांचीच वारी.
पहिलेच वर्ष होय?
नाही, 4 वर्ष झाले.
4 वर्ष झाले.
सगळे व्यवस्थित आहे.
बहुत किती झाल्या वाऱ्या तुमच्या?
पहिलीची.
पहिलीच आहे का? माऊली, तुमचं
आमचं गाव कोयाळी.
वाऱ्या किती झाल्या तुमच्या?
वारी चौथी चालू आहे.
चौथी चालू आहे का?
हां,
कसं काय वाटतंय या?
याच्यापेक्षा चांगला असणार आहे हो.
नाही ना? हा, बर बर.
आनंदी आनंद, आनंदी आनंद.
हा, आनंद आहे. आता जायचं आहे ना पलीकडे. दादा कसं रे?
आमचं गाव सुतारवाडी, पाषाण, पुणे.
काय म्हणता मग या वारी सोहळा आहे बद्दल काय म्हणता?
वारीचा हा सोहळा हा तुम्हाला ह्या पृथ्वीतलाशिवाय दुसरं कुठेही मिळणार नाही. पालखीच्या सोहळ्यामध्ये तुम्ही जो आनंद घेणार हा आयुष्यात तुम्हाला कुठेही मिळू शकत नाही. माऊली हा प्रत्येकाच्या मध्ये समाविष्ट आहे, तो आपल्याला अनुभवता आला पाहिजे, तो अनुभवता येतो या वारीमार्फत. आमच्या सुतारवाडी दिंडी क्रमांक 6 रथापुढे असलेली गेली 40-42 वर्षाचा इतिहास आहे आमच्या दिंडीला. आणि आमची सुतारवाडी गावची दिंडी आहे. आमचे अध्यक्ष आबासाहेब सुतार आहेत आणि दिंडीची व्यवस्था अतिउत्तम आहे. शिवाय देहू संस्थान पण या दिंडी सोहळ्यामध्ये खूप लोकांना सहकार्य करतं. धन्यवाद.
रामकृष्ण.
रामकृष्ण.
माऊली, तुम्ही काय म्हणता? तुम्ही लय चिंतेत बसला. हा सांगा.
यावर्षी मी आपल्या इटुरायाचं मी गुरु केलो आणि मला एकदम फर्स्ट क्लास वाटायला नवीन.
हा, नवीन.
आणि ह्या वर्षी बी आता इथून छान भरपूर आम्ही यात्रा करणार.
किती वाऱ्या झाल्या तुमच्या?
पहिलीच वारी आहे माझी.
कुणी आणलं पहिल्या वारीला?
बिलाळकर महाराज.
अच्छा अच्छा.
बिलाळकर महाराजांनी 15 क्रमांक दिंडी क्रमांक धानोरा खुर्द, तालुका धर्माबाद, जिल्हा नांदेड.
गाव तुमचं? बाय. असू दे, छान वाटलं.
हे छान छान वाटलं.
हा, दुखतंय काय तुमचं? ह्यांचं डोकं दुखतंय माऊली.
<laughs> आमचं गाव धर्माबाद तालुका.
तुमचं गाव कुठलं? अच्छा, किती लोक आलाय तुम्ही वारीला?
आम्ही हा 200 लोक हा आम्ही.
200 लोक. किती झाल्या तुमच्या वाऱ्या?
हा, आमची पहिलीच वारी आहे माऊली आमची.
कुणी आणलं तुम्हाला पहिल्या वारी?
आम्हाला बिलाळकर महाराज आणलेत.
अच्छा, महाराजांच्या. म्हणजे किती लोक आहेत सगळी टोटल दिंडीमध्ये?
हां, 200 हात.
200 आत.
हां.
आजी, वय किती तुमचं? आजी, आजी तर हसताय तुमचं. 80 वर्षाची आजी, छान.
गाव देगलूर.
किती झाल्या वाऱ्या तुमच्या?
एकच होय पहिली.
पहिली.
काय तुमचं गाव?
सोलापूर.
सोलापूरचे. अरे वा.
हां,
तुम्ही कुठल्या वारी दिंडीमध्ये?
लोणी काळभोर.
लोणी काळभोरच्या का? किती लोक आहेत?
हां, असतील 300-400.
300-400.
हां,
कसं वाटतंय हे सोहळा?
मस्त आहे, छान आहे.
मस्त आहे का?
हां, एकदम आनंद, मस्त भारी वाटायले.
आता कवर वाऱ्या करायच्या
जोपर्यंत हातपाय चालते तोपर्यंत करायची.
आणि पुढं नाही.
देवावर सोडून द्यायचं, करायचं की नाही ते देव ठरवतंय.
छान छान छान. काय म्हणता माऊली?
नांदेड जिल्ह्यातला म्हणजे वारकरी नाही, पहिल्यांदाच ह्या वारीमध्ये आलो.
हा हा, बर.
पण मला म्हणजे पूर्वीचे आयुष्य थोडं वाया गेल्यासारखं वाटते, कारण का हा आता हा पण ह्या हा हा पण हे वारीचा अनुभव एकदम चांगला आहे आणि हे मी अगोदरपासून करायला पाहिजे.
हा, मग जाणारच की तुम्हाला आता नंतर कळलं ना, पण त्याचा उपयोग काय या? गेले दिवस राहिले आठवणी. हा का हो महाराज, गेले दिवस राहिले आठवणी, त्यात काय आहे?
हां, आता यापुढे येणाऱ्या काळात मी पुन्हा पुन्हा या वारीला येण्याचा प्रयत्न करेन.
करा करा करा, असू दे तरी होणार वारी.
हां.
का हो माऊली, किती झाल्या वाऱ्या तुमच्या?
झाल्या 10-12 वाऱ्या.
10-12 म्हणजे भरपूर झाल्या वाऱ्या.
तसे मला मापाच्या बिना सांगायच्या बिना जर पांडुरंग माझा बोलवी तर मला वाऱ्या करायच्या.
नाही हाय बरोबर आहे की तुम्ही कुठल्या ह्याच्यामध्ये दिंडीमध्ये या?
लोणी काळभोरच्या, लोणी काळभोर.
लोणी काळभोरच्या का? अच्छा अच्छा. कसं काय वाटतंय मग?
छान वाटतं एकदम, असं वाटतं की जसं काही संपवच नाही, असंच परंपरा असंच चालत राहावं आयुष्यभर.
वा, बरोबर आहे की संपूच नाही.
पण जेवढं दिलं तेवढं देवाने तेवढं करायचं.
तुम्ही दिंडीमध्ये काय काम करता का?
दिंडीमध्ये हे काय आपलं असं चालायचं, कुठं थोडंफार अचानक लागलं तर करू लागायचं, नाही तर मग आपला इसावा करायचा, देवाचं कीर्तन भजन प्रवचन हरिपाठ चालू.
अच्छा, बर बर बर.